नमस्कार मित्रांनो, सध्या नेपाळमध्ये गोंधळ, हिंसा सुरू आहे. पण सगळा गोंधळ का उडाला आहे याचं मुख्य कारण म्हणजे नेपाळ सरकारने अचानक फेसबुक, यूट्यूब आणि ट्विटरसारख्या सोशल मीडियावर बंदी घातली. आधीच बेरोजगारी आणि महागाईमुळे लोक त्रस्त आहेत आणि त्याच्यामुळे अचानक अशी बंदी घातल्यामुळे लोकांना वाटलं की आमच्या स्वातंत्र्यावर गदा आहे, आमचं स्वातंत्र्य हिरावून घेतलं जात आहे. आणि मग काय, मग सुरू झाला त्याचा परिणाम. लोकांनी आंदोलनं हिंसक केली, सरकारी इमारती जाळल्या, पोलिसांनी गोळीबार केला. शेवटी पंतप्रधान ओलींना राजीनामा देऊन पलायन करायला लागलं. मित्रांनो, या गोष्टीतून आपण एकच गोष्ट शिकतोय की लोकशाहीमध्ये लोकांचा आवाज दाबला गेला तर असंतोष स्फोटक होतो. म्हणून लोकशाहीमध्ये दडपशाही नको, फक्त संवाद असायला पाहिजे. धन्यवाद मित्रांनो. तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुमचे या संदर्भात काही प्रश्न असतील किंवा तुम्हाला काही व्यक्त व्हायचं असेल तर कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.